तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहात सगळे, बरे आहात ना? तर आज सगळ्यांची लगबग सुरू असेल, कारण की उद्या आहे vatpornima. त्यामुळे वटपौर्णिमेत सगळं सामान वगैरे आणायचं, मेकअपचं सामान आणायचं, सगळं शृंगाराचं सामान आणायचं आणि मेहंदी एक्सेट्रा, कोणी दागिने म्हणजे एक बेंटेक्सच्या आणतात या गजरे वगैरे खूप खूप गोष्टी आणि आपलं वाण वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींच्या गडबडीत आज सगळ्या आपल्या सुवासिनी आहेत आणि मीही ते सगळं केलेलं आहे. सो ठीक आहे. हे सध्या साडी मी एक नवीन आणलेली आहे, पण ही साडी काही मी आता घेतलेली नाही आहे. दिवाळीच्या वेळेस माझ्या भावाने मला घेतलेली होती, ती काही वापरात आलीच नाही, बिलकुल वापरात आली नाही दिवाळीपासून. तर त्याचा बहुतेक मुहूर्त वटपौर्णिमेचाच होता, तर म्हटलं बरंच झालं, चला वटपौर्णिमेला एखादी नवीन साडी असावी. तर मग ही साडी त्यावेळेला मी घेतलेली होती दिवाळीच्या वेळेस, एक हजार रुपयाच्या आसपास घेतली होती ठाणा मार्केटलाच. तर छान आहे, फक्त ह्याच्यावरचा ब्लाऊज मी शिवलेला नाही आहे. सो उद्या मी ह्याच्यावर वेगळाच ब्लाऊज मॅचिंग करणार आहे. ह्या कलरचा माझ्याकडे ब्लाऊज आहे, तर सो म्हटलं बघूया, हरकत नाही, काय करणार, पर्याय नाही आहे. अडचण असल्यावर सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात, तर त्या पद्धतीने मीही करते. साडी आहे माझ्याकडे, ब्लाऊज नाही आहे, ब्लाऊज नाही शिवला, प्रॉब्लेम्स खूप आहेत फॅमिलीमध्ये, त्यामुळे म्हटलं जे ते आहे थोडक्यात वगैरे आपण <clears throat> भागवायचं. आणि हे सगळं घेऊन आले, अजून पसारा बाजूला आहे, म्हणजे घरगुती लागणार आहे महत्त्वाचं, तेवढंच मी घेतलेलं आहे. हे टिकली, मेहंदी, हे सुद्धा आपलं सामान आहे पूजेचं. सगळ्यात महत्त्वाचा हम्म वडाला फेरे मारण्यासाठी आणि मणी. आणि मणींचं तुम्हाला काय सांगू, अक्षरशः ठीक आहे, हे महत्त्वाचे आहेत. पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये अक्षरशः का तुम्ही ज्या गोष्टी एक सुवासनेसाठी आहेत वाण म्हणून, त्या गोष्टी तर व्यवस्थित द्या ना बाबांनो. ठीक आहे, मान्य आहे, आज तुमचा कमवण्याचा दिवस आहे, पण हे सुद्धा वीस वीस रुपयाला ते विकतायत. तर ठीक आहे, काय करणार. करवंद आणली दहाची, अक्षरशः नुसती मी करवंदच आणली शोधून. तुम्हाला काय सांगतो, अक्षरशः चिखल झालाय ते, एवढी ती गर्दी झालेली आहे ना, त्यातनं काय शोधावं आणि काय घ्यावं ते काही समजत नाही. आणि मान्य आहे की आज काही चांगलं मिळणार नाही, म्हणून म्हटलं जांभळं घ्यायलाच नको. जांभळं तर अक्षरशः चिखल झालाय. प्रत्येक पिशवीतलं त्यांनी कसं पॅकिंग करून ठेवलेलं ते बघितलं, सगळं ते ओले ओले आणि किचकटलेले झालेले आहेत. तसलं घेऊन काय उपयोग आहे का? म्हटलं नाही घेतलं, मरू दे, जाऊ दे. करवंद घेतली दहा रुपयाची. फणस पाव किलो नुसता पन्नास रुपयाचा, नुसते हे गरे आहेत पन्नास रुपयाचे, हे घेतले. रडू आलं अक्षरशः. दरवर्षी माझ्या घरी फणस असतो, दरवर्षी मिस्टर फणस आणतात, पण यावेळेला मुलीची तब्येत खराब असल्यामुळे नाही आणला. कारण म्हणतात ना की जे आजारी आहेत त्यांनी फणस बिलकुल खाऊ नये, फणस किंवा पपई बिलकुल खायचा नसतो. तर त्यांनी यावेळेस आणलाच नाही का, तर ते खाईल वगैरे. तर मी आता तात्पुरता फक्त वाणासाठीच घेऊन आले फणस, पाव किलो आणला, बस झालं. आंबे शंभर रुपयाचं ॲज युजल ते तर लागतायतच म्हटलं ते घेऊन आले. आणि डाळ तर सकाळी पोळ्या करायच्या आहेत म्हटल्यावर डाळ आणि मटकी. मटकी म्हणजे काय, जरी उद्या पोळ्या करायच्या असल्या तरी जेवणाची सुट्टी नाही आहे. सकाळी त्यांना कामावर जायचं म्हटलं माझा टिफिन कंपल्सरी आहे, तर टिफिनसाठी मटकी घेऊन आले. म्हटलं सकाळी मटकीची भाजी आणि चपाती त्यांना करून देईन. त्या दोन चार चपात्या नंतर मग ही आमटी केलं तर आमटीमध्ये मटकी नंतर मी ॲड करून टाकेल, कारण बाकीची मटकी मी शिल्लक ठेवू शकत नाही, घरात फ्रीज नाही आहे. आणि फ्रीज नसले तर आमच्या घरामध्ये कसं मागे खिडकीला व्हेंटिलेशन नाही, म्हणजे सॉरी किचनला व्हेंटिलेशन नाही आहे, म्हणजे किचनला खिडकी नाही आहे. तर हे सगळं आणलेलं घ-, घरात माझ्या वस्तू टिकतच नाही, कुठलीही गोष्ट टिकत नाही, बुरशी लागून जाते लगेच दोन तीन दिवसात. आणि ह्या मटकी वगैरे ओलसर वस्तू तर बिलकुल टिकत नाही. मग सगळ्या त्यांच्यापुरती मटकीची भाजी बनवून देईन आणि बाकीची मटकी मी नंतर आमटी बनवली की त्यामध्ये ॲड करेन, का आम्हीच खाणार आहे, दुसरं कोण पाहुणा तर घरात येणार नाही आहे. सो हे होऊन जाईल माझं. तर अशा पद्धतीने मी आज shopping केलेली आहे. मेहंदीचा कोण आणलाय खरा, पण बघू संध्याकाळी लाव लावायला जमतंय की नाही, कारण अक्षरशः मी सांगू बारा वर्षात मी एकदाही मेहंदी हाताला काढली नाही. फक्त मला वाटते मी हातावर असे दोन तीन ठिपके काढून देते आणि विषय संपवते, कारण घरात सगळी कामं करावी लागतात. मुलगी आहे, सारखं संध्याकाळचं उठलं रडलं तिचे पाय सारखे दुखतात. आता हे चार पाच वर्ष झाले तिचे पाय कंटिन्यू दुखतात, सारखं पाय चोळा, हे चोळा, ते चोळा, काम हे. मेहंदी हा विषयच लांब आहे आपल्यापासून. तरी आज बघूया टिपके काढता आले टिपके तरी काढूया. बाकी मेहंदी विचारून आली मी, जे मेहंदी काढतात ना, जिथे मेहंदीचा कोण घेतला तिथे बाहेर मेहंदी काढणारा होता, त्याला विचारलं तर म्हणाला हंड्रेड रुपीज. शंभर रुपये ठीक आहे हातावर मेहंदी काढून, पण अभि प्रॉब्लेम आहे बाई, नंतर नेक्स्ट टाइम बघू आपण. तरी ठाणा स्टेशनला बघतो तर खूप जास्त बोलतात, तरी इथे कमीच आहे रेंज. नेक्स्ट टाइम जेव्हा जमेल तेव्हा नक्की हातावर मेहंदी मी काढून घेणार आहे. बारा वर्ष मला जमली नाही म्हणून काय झालं हे. आणि गजरे वगैरे तुम्हाला खरं सांगू, मला सुरुवातीपासून गजरेसुद्धा लावायला आवडत नाही. केसांना मी जास्त कधीही गजरे लावत नाही केसांना, कारण अजून एक दुसरा प्रॉब्लेम की आणून जरी आणले तर सकाळपर्यंत ते कोमेजतात, तसे बघून आणावे लागतात आणि तसे मिळत नाही मार्केटमध्ये. आणि फ्रीज तर कम हवंच, एखादी अशी वस्तू आणली की फ्रीज हवंच, त्यामध्ये ठेवलं तर ती वस्तू सकाळपर्यंत चांगली टवटवीत राहते. नाहीतर उद्या बारा नंतर वटपौर्णिमेचा मुहूर्त आहे आणि बारापर्यंत कुठे ते राहणार आहे, त्यामुळे तेही नाही आणलं आणि मला हौसही नाही आहे गजऱ्यांची. तर म्हटलं जाऊ दे, एक आंबाडा बांधायचा आणि त्याला ते नकली बो आहे केसांचा तो लावायचा. उद्या मी दाखवेनच तुम्हाला. तर अशा पद्धतीने झालेली आहे माझी वटपौर्णिमेची shopping. तुमची shopping कशी झाली नक्की मला सांगा. आणि मान्य आहे माझी shopping थोडीशी कमी आहे, सो ठीक आहे, त्यातच मी खुश आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू, मलाही जास्त साधा वाजा गजा नाही आवडत मला. आणि ही आता साडी घेतली, सांगते काय दिवाळीला घेतलेली, अजून त्याचा मुहूर्त नाही आहे. संक्रांतीला सुद्धा काही दुसरी साडी मी नेसली होती वौशाला, वौसा होता I think, कोणती साडी नेस, हा प्रॉब्लेम होता पिवळ्या रंगाचा. पिवळा रंग नेसायचा नाही, कारण ह्याचा पदराचा जो कलर आहे ना हा पिवळा आहे आणि संक्रांतीला पिवळा कलर नेसायचा नव्हता. सो त्यावेळेला मला वाटते ही साडी माझी राहिली.
नाही मुहूर्त आला, म्हणजे त्याचा मुहूर्त उद्या होता. तर उद्या ही साडी नेसणार आहे, वेगळा ब्लाऊज ट्राय करणार आहे, तर बघूया. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत चलो बाय. आणि कशी झाली माझी shopping नक्की सांगा प्लीज, आणि चांगला चांगला बोला. हा, बाय बाय.